किती आहेत आपल्या मेंढ्या?
आपल्या मेंढ्या ऐंशी नव्वद सगळ्या.
ऐंशी नव्वद आहे का?
हा,
काळ्याची वाडी, सुरनरवाडी ना?
सुरनरवाडी.
हा हा ते अच्छा अच्छा.
हा, काही काळ्याच्या वाडी, काही सुरनरवाडी. हा, लय बेजार साहेब.
हा, तेच बेजारीच दाखवतात आपण जगाला.
हा,
जगाला ती बेजारीच दाखवतात हो आपण बी.
असं आहे का?
हा, म्हणजे किती कष्ट करावं लागतं तेच दाखवतात आपण.
लय अवघड आहे भाऊ.
मी धारूरचा आहे हा.
तुम्ही
हा, धारूरच्या शेजारी गोपाळपूर म्हणून गाव आहे माझं.
कोणतं कोणतं?
गोपाळपूर.
गोपाळपूर.
हो.
ते आमच्या इकडचा रोड असेल गोपाळपूर.
हा, तुमचाच रोड आहे, मी फक्त व्हिडिओ घ्यायला आलो इकडे.
असं आहे का?
हा,
ते गोपाळपूरच्या आमच्या.
मी वळून चाललो होतो तिथून, पण अं, वळून चाललो होतो तिथून, पण ते तुम्ही झाडावर दिसले म्हणून म्हणलं चला एक व्हिडिओ भेटतोय आपल्याला.
हा हा, बर.
काय उत्पन्न होतं वर्षाचं आपलं?
आपलं वर्षाचं उत्पन्न पाच सहा लाख रुपये होते.
पाच सहा लाख रुपये नव्वद मेंढ्या माग.
हो हो, पण लय बेजार या.
लसीकरण वगैरे करतात का
हा, लसीकरण सगळं सब, इंजेक्शन वगैरे.
तुम्ही? देता का घरच्या घरी इंजेक्शन?
हा, आपण देतो.
अरे वा, छान.
हा, म्हणजे आपल्या परवडत नाही ना.
हा, एवढ्या चित्राबाला डॉक्टरला बोलून परवडत नाही.
हा, आपलं बरं एखादं लय सिरियस असलं तर मग डॉक्टरला बोलतो आम्ही.
हा हा, अडवल्याला वगैरे पण काढतात का?
हा हा, अडवलेलं काढतात.
अडवल्याला वगैरे काढतात?
म्हणजे लय सिरियस जर असेल तर मग डॉक्टरला बोलून घ्यायचं.
हा हा,
जेवढं सोपं आहे तेवढं आपण काढून घेतात ना.
बरोबर. डॉक्टरला पैसे भरपूर द्यावे लागते तर चार पाचशे रुपये घेतल्याशिवाय जात नाही डॉक्टर.
हा हा, मग मग संध्याकाळी आले की मग एखाद्या दिवस मग ते म्हणते बुवा आम्ही संध्याकाळी आलो तर आलो, आम्हाला दहा पाच रुपये शिल्लक द्या.
हा हा, हो ते आहे, अंधारात आल्यावर द्यावं लागते त्यांना बी.
मग त्यांना बी आपण देणं कर्तव्य ना, आपलं काम आहे.
हो ते आहे.
कारण आपली अडचण दूर करणार असं ते
नाही नाही, बरोबर आहे, टायमाला येणं महत्वाचं आहे ना.
काय मला हे महत्वाचं आहे.
आपलं पंधरा हजारात जित्रा असतंय समजा डॉक्टर आले की.
हा,
लोक काही म्हणत नाहीत का असं झाड वगैरे तोडल्यावर?
अहो बोलतात ना, पण काय करावं आता, इलाज नसतंय त्यामुळं.
हा, त्यांना जगवायचं त्यामुळं.
जगवायचं त्यामुळं,
हम्म.
त्यांना जगवायचं त्यामुळं काही बी करावं लागतं आपल्याला. हा, ई काय आता मी पुढे आता बघायचं काय.